पहा बाळांनो, वाचन प्रशंसा इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकातील अष्टमः पाठः आणि हा पाठ आपल्याला सरल अर्थासाठी विचारतात. वाचन प्रशंसा पूर्वतः आपण त्याचा पूर्वपरिचय करून घेणार आहोत. डॉक्टर APJ Abdul Kalam महोदय मिसाईल मॅन इति बिरुदेन ख्यातः. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिसाईल मॅन या बिरुदानं म्हणजेच त्यांची ख्याती होती की त्यांना मिसाईल मॅन असं संबोधन लावलेलं होतं. तस्य जीवने तेन छात्राणां शैक्षणिक विकासार्थं नैके यत्नाः कृताः. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी त्यांच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि शैक्षणिक विकासासाठी खूप प्रयत्न केलेले होते. 15 ऑक्टोबर म्हणजेच बघा 15 ऑक्टोबर इति तस्य जन्मदिनं वाचन प्रेरणा दिन दिवसरूपेण आचर्यते. त्यांचा जन्मदिवस 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. विविधानां ग्रंथानां लघुग्रंथानां वृत्तपत्राणां वाचनेन मनुष्यं के गुणाः विकसिताः भवन्ति इत्यादयः विषयाः पद्येऽस्मिन् वर्णिताः सन्ति. त्यांनी त्यांचे ग्रंथ, लघुग्रंथ, वृत्तपत्र यांमधून वाचन आणि वाचनाशी संबंधित सगळे गुण मानवांमध्ये कसे विकसित होत जातात, मानव वाचनानं कसं समृद्ध होत जातो यांविषयी वाचन प्रशंसा हा पद्यात्मक वर्णन केलेला तुम्हाला इथं श्लोकांचा अभ्यास करण्यासाठी दिलेला भाग आहे. बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला जाणारा 4 गुणांचा प्रश्न यांमध्ये तुम्हाला वाचन प्रशंसेमधील 2 श्लोक विचारले जातात. बाळांनो, नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे. प्रत्येक श्लोकाचा अर्थ मी संस्कृत प्लस मराठी या दोन्ही भाषेतून सांगणार आहे, तर ते नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे. प्रथम श्लोक. शीलं सद्गुणं संपत्तिः ज्ञानं विज्ञानमेव च उत्साहो वर्धते येन वाचं तदहितावहम्. बऱ्याच वेळेला बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पडलेला प्रश्न आहे. पहा बाळांनो, हा श्लोक देतात आणि आपल्याला सरळ अर्थ लिखत असा प्रश्न दिलेला असतो. त्यावेळेला उत्तर लिहित असताना सुभाषितकाराच्या मते हे वाचन हितावह असते, जसे की ज्यामुळे मनुष्याचे चारित्र्य, सद्गुणरूपी संपत्ती, ज्ञान आणि विशेष आकलन, उत्साह यांचे संवर्धन होते. शील म्हणजे चारित्र्य, सद्गुणांची संपत्ती, ज्ञान आणि विज्ञान, उत्साह वाढवणारं वाचन नेहमीच माणसाला हितावह असतं. श्लोक क्रमांक 2. मनुजा वाचनेनैव बोधन्ते विषयान् बहून् दक्षा भवन्ति कार्येषु वाचनेन बहुश्रुताः. पहा बाळांनो, अतिशय सुंदर श्लोक आहे. मनुष्याला वाचनामुळंच वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान होतं. बोधन्ते विषयान् बहून् दक्षा भवंती कार्येषु. दक्ष या शब्दाचा अर्थ तो सतर्क राहतो. भवंती कार्येषु, कोणतं काम करायचं आणि कोणतं काम करायचं नाही. जेव्हा एखाद्या लेखकानं आपण जे काही केलेलं काम आहे त्यामध्ये मी कसा फसलो किंवा मी काय पद्धतीनं संकट ओढवून घेतलं ह्याचं लिखाण जेव्हा एखाद्यानं केलेलं असतं तर त्या लिखाणाचा आपल्याला अनुभव मिळतो आणि त्यामुळं ते लेखन जेव्हा आपण वाचतो तेव्हा दक्षा भवंती कार्येषु वाचनेन बहुश्रुतः. आणि म्हणूनच मनुष्य हा सर्व अर्थानं वाचनामुळंच आपल्या कार्यामध्ये दक्ष आणि सुविद्य होत असतो. त्यानंतर श्लोक क्रमांक 3 बऱ्याच वेळेला बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पडलेला प्रश्न आहे. वाल्मिकी व्यास बाणाद्याः प्राचीना कविपंडिताः तान शिक्षयन्ति सततं ये सदा वाचने रताः. पहा बाळांनो, आपल्याकडं पूर्वापार होऊन गेलेले सर्वात प्राचीन कवी म्हणून वाल्मिकींचा, आपण आद्य कवी म्हणून वाल्मिकींचा नाम घोष घेत असतो. त्यानंतर बघा, वाल्मिकींनी रामायण रचलं, व्यासांनी महाभारत रचलं, बाण आदी जे कवी आहेत, प्राचीन कवी, कवी पंडित म्हणूया आपण त्यांना, आणि त्यांच्या कोणत्या ना कोणत्या ग्रंथातून, लघुग्रंथातून, काव्यग्रंथातून ते आपल्याला शिकवतच असतात की मनुष्यानं सतत वाचनात रत असावं. रत या शब्दाचा अर्थ नेहमी मग्न असावं. विद्वानांच्या लेखनातून नेहमीच ते आपल्याला शिकवत असतात की माणसानं वाचनामध्ये मग्न असावं. वाचनामुळं मनुष्याचा भ्रम दूर होतो आणि त्याला ज्ञानप्राप्ती होते. श्लोक क्रमांक 4. अद्यावृद्धी ज्ञानाय वृत्तं पत्रं पठेत् सदा सर्वविध सुविद्यार्थं वाचनम उपकारकम. जर तुम्हाला आजपर्यंत सगळं जर ज्ञान हवं असेल, अद्ययावृद्धी, आजपर्यंत अद्ययावत ज्ञान हवं असेल, तुम्हाला सुसुद्ध व्हायचं असेल, तुम्हाला सुविद्य व्हायचं असेल, तुम्हाला पुष्कळ ज्ञान घ्यायचं असेल तर बाळांनो तुम्हाला वृत्तपत्र वाचलं पाहिजे. असं मी नाही सांगत आहे, तर आपले डॉक्टर APJ Abdul Kalam आपल्याला या सुभाषितातून सांगत आहेत. सर्वविध सुविधार्थम, सगळ्या ज्ञानाची माहितीचा ज्ञान साठा जर मिळायचं असेल तर वाचकांनी, मुलांनी नेहमी आणि नेहमी वृत्तपत्रांचा आधार घ्यावा. आपल्यावर वाचन एक प्रकारचं उपकारच करत असतं की सगळ्या प्रकारच्या ज्ञानाचा, उपयुक्त ज्ञानाचा तो साठा देऊन तो आपल्यावर उपकारच करत असतो. म्हणूनच मनुष्याने अद्ययावत ज्ञान आणि माहिती मिळवण्यासाठी नेहमीच वृत्तपत्रे वाचावी. वाचन हे सर्व प्रकारचे ज्ञान मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
त्यानंतर बघा, पेपर सेटेचा सगळ्यात आणि सगळ्यात आवडता श्लोक प्रत्येक वर्षी हा पडलेलाच आहे. वृथा भ्रमण कुक्रीडा परपीडापभाषणे हे कालक्षेपो न कर्तव्यो विद्यार्थी वाचनम श्रयेत. पहा, मी परत एकदा नीट सांगते. वृथा भ्रमणम, वृथा म्हणजे उगाचच, वृथा म्हणजे दिशाहीन, भ्रमण म्हणजे फिरणे, उगाचच भटकत फिरणे, कुक्रीडा म्हणजे वाईट क्रीडा, वाईट अपायकारक खेळ, परपीडा इतरांना त्रास देणे, अपभाषणे हे इतरांना वाईट बोलणे, चुकीचे बोलणे की ज्या बोलण्याने आपल्या बोलण्याने दुसऱ्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहतील, परपीडा अपभाषणे हे. कालक्षेपो न कर्तव्य, कालक्षेप म्हणजेच वेळ वाया घालवणे, कालह क्षेपः काळाचा क्षेप, आक्षेप म्हणजेच वेळ वाया घालवणे. हे सगळे गुण असणारे विद्यार्थी पहा, या गुणांमध्ये किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये आपला वेळ न वाया घालवता हा वेळ जर तुम्ही वाचनामध्ये घालवलात तर तुम्हाला त्याचा उपयोगच होईल. न कर्तव्य करू नका म्हटलेलं त्यांनी. डॉक्टर APJ Abdul Kalam मुलांना सांगतात, वृथा भ्रमणम कुक्रीडा परपीडापभाषणे हे कालक्षेपो न कर्तव्यो, करू नका, करू नका. विद्यार्थ्यांनी दिशाहीन भटकू नका, अपायकारक क्रीडा खेळू नका, इतरांना क्लेश त्रास होईल असं वागू नका, इतरांना दोषयुक्त बोलणं बोलू नका, वेळ वाया घालवू नका. आणि विद्यार्थ्यांनी या सगळ्या वेळाचा उपयोग वाचनाचा आश्रय घेण्यासाठी केला, वाचनात अधिकाधिक मन रमवलं तर त्यांच्या चारित्र्याची समृद्धी तर होतेच, शिवाय वायफळ कृतींमध्ये मग्न न झाल्यामुळे माणसाचं चांगल्या गोष्टीत मन लागल्यामुळे त्याचं मन कुलुषित होण्यापासून वाचत असतं. आणि अंती शेवटचा श्लोक, वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्ये शीलरक्षकं वार्धक्ये दुःखहरणं हितं सद्ग्रंथ वाचनम. पहा बाळांनो, वाचनम ज्ञानदं बाल्ये, अगदी लहान, आपण लहान गट मोठा गट असो, मुलांना आपण श्लोक म्हणायला शिकवतो, मनाचे श्लोक म्हणायला शिकवतो, काही अर्थ कळत नसतो पण ते मूल ते बाळ जणू काही आपल्याला सांगितले म्हणून ते पाठ करतं. पण पहा बाळांनो, वाचन किंवा लेखन, वाचन लहानपणी केलेलं असो, तरुण वयात केलेलं असो किंवा म्हातारपणी केलेलं असो, म्हातारपणी या शब्दाचा अर्थ देवधर्माचे ग्रंथ, तर कोणत्याही वयात केलेलं वाचन हे मनुष्याचं दुःख हरण करण्याचं, मनुष्याचं शीलरक्षण करण्याचं, ज्ञान देण्याचं काम करत असतं. आणि म्हणूनच चांगले पुस्तक हे नेहमीच आणि नेहमी हितावहच असते. इतक्या सुंदर शब्दांमध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी काय केलेलं रे बाळांनो, तुम्हाला चांगल्या पुस्तकाच्या संपर्कात आल्यानं चिरस्थायी संपन्नता प्राप्त होते. पुस्तकाचा आदर करा. आणि म्हणूनच बघा त्यांचा जन्मदिवस वाचना प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. तर परीक्षेमध्ये येणारे श्लोक पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारे तुम्हाला संस्कृतमधून सुभाषित विचारतात आणि त्याचं मराठीतनं अनुवाद लिहायचा असतो. तर मी इथं तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. पुनश्च एकदा सरळ श्लोकाचा अर्थ सांगत आहे.
शीलं सद्गुणं संपत्ती ज्ञानं विज्ञानमेव च उत्साहो वर्धते एनं वाचनं तद हितावह. तर याचा एवढंच अर्थ लिहायचा. बघा, सुभाषितकाराच्या मते हे जे वाचन हितावह आहे, ज्यामुळे मनुष्याचे चारित्र्य, सद्गुण, संपत्ती, ज्ञान, विशेष आकलन, उत्साह यांमध्ये संवर्धन होते. मनुजा वाचनेन बोधन्ते विषयान् बहून् दक्षा भवन्ति कार्येषु वाचनेन बहुश्रुतः. केवळ वाचनानेच लोकांना अनेक विषयांचे ज्ञान होते. वाचनामुळेच सर्व लोक आपल्या आपल्या कार्यात दक्ष आणि सुविद्य राहतात. वाल्मिकी व्यास बाणाद्याः प्राचीना कविपंडिताः तान् शिक्षयन्ति सततं ये सदा वाचने रताः. तर हे नेहमी वाचनामध्ये मग्न असतात त्यांना बघा, जे नेहमी वाचनामध्ये मग्न असतात त्यांना वाल्मिकी, व्यास आणि बाण हे आधी जे कवी आहेत त्यांनी लिहिलेले ग्रंथ आणि त्यांच्या लिखाणातून ते नेहमी शिकवतात की साहित्य वाचण्याने माणसाचा भ्रम दूर होतो आणि ज्ञान वाढते. अद्यावृद्धी ज्ञानाय वृत्तपत्रं पठेत सदा सर्वविध सुविधार्थम वाचनम उपकारकम. तर विद्यार्थ्यांनी बघा, मनुष्याने विद्यार्थ्यांनी अद्ययावत ज्ञान मिळवायचं असेल तर वर्तमानपत्राचा आश्रय घ्यावा. वाचन हे सर्व प्रकारचे ज्ञान मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त असते. वृथा भ्रमणं कुक्रीडा परपीडापभाषणैः कालक्षेपो न कर्तव्यो विद्यार्थी वाचनं श्रयेत. तर मुलांनी, माणसांनी, विद्यार्थ्यांनी दिशाहीन भटकण्यात, अपायकारक खेळ खेळण्यात, इतरांना क्लेश देण्यात, आपले इतरांना बोल लावण्यात, दोष देण्यात वेळ वाया घालवू नये. तर त्याऐवजी विद्यार्थ्यांनी वाचनाचा आश्रय घ्यावा, वाचनात अधिकाधिक मग्न असावं असं सांगितलेलं आहे. वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्ये शीलरक्षणं वार्धक्ये दुःखहरणं हितं सद्ग्रंथ वाचनम. वाचन लहानपणी ज्ञान देणारे, तरुणपणी चारित्र्याचं रक्षण करणारे आणि म्हातारपणात दुःख दूर करणारे आहे आणि म्हणूनच आपल्या पुस्तकाचे वाचन हितावह असते. तर बाळांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडलाच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.